भरधाव वेगात असलेल्या ट्रकनं दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील मायलेकींचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, पण दोन जण यामध्ये गंभीर जखमी देखील झाल्याची घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील जामखेड फाटा इथं घडली आहे.
या व्हिडिओविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार विश्वकांत शिंदे यांची पत्नी शीला विश्वकांत शिंदे, मुलगी परी विश्वकांत शिंदे आणि छोटी विश्वकांत शिंदे हे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून दुचाकीने बीड ते छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना शुक्रवारी वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास बीडकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये शीला विश्वकांत शिंदे आणि परी विश्वकांत शिंदे या दोघी ट्रकच्या चाकाखाली आल्यानं गंभीर जखमी झाल्या आहेत. चिमुकली परी शिंदे ही जागीच ठार झाली आहे, तर आई शीला शिंदे यांना छत्रपती संभाजीनगर इथे उपचारासाठी घेऊन जात असताना त्यांचा मृत्यू झाला. विश्वकांत शिंदे आणि छोटी शिंदे या दोघांवर छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमध्ये मायलेकीचा मृत्यू झाल्यानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ व्यक्त होतीये. M C N news, Siddharth Magar, Pachod.